शनिवारी मला माझ्या मुलीच्या शाळेत जायचं होतं, म्हणून माझं अगोदर आवरून घेतलं. त्याच्यानंतर तिचं पण आवरून दिलं. आमच्यासोबत आज बाळ पण येणार होतं. दीदीच्या शाळेत दिवाळीनिमित्त कार्यक्रम होता, म्हणून आम्ही निघालो होतो. आणि दीदी हा बड्डेचा ड्रेस घालून तयार झाली होती. शाळेच्या बाहेर असं बलूनचं डेकोरेशन केलं होतं. त्याच्यानंतर तिच्या टीचरनी काही फोटो काढले तिचे. वरती गेल्यानंतर मुलांनी करण्यासाठी काही ॲक्टिव्हिटी होत्या. पहिली ॲक्टिव्हिटी आकाशकंदील बनवायची होती. टीचर पण हेल्प करत होत्या मुलांना. आकाशकंदील बनवून झाल्यानंतर तोरण बनवलं. तोरण बनवून झाल्यानंतर दिव्यांना कलर करायची ॲक्टिव्हिटी होती. त्याच्यानंतर भरपूर सारे फोटो काढले आणि फीडबॅक दिला. आणि आज तिच्या शाळेत काही ॲक्टिव्हिटी होत्या, त्याचबरोबर काही वस्तू पण होत्या विकायला, म्हणजे ज्यांना घ्यायच्या आहेत त्यांनी घेऊ शकत होते. म्हणजे गळ्यातलं, लाईटचे दिवे, बेडशीट असं काही होतं. मग दीदीने पण थोडी खरेदी केली आणि त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर अजून एका ठिकाणी मला कामानिमित्त बाहेर जायचं होतं, मग तिकडे गेले.